नाशिक पदवीधर मतदारसंघासाठी निवडणूक आयोगाने नव्याने मतदार नावनोंदणीचे आदेश दिले असून त्यानुसार नाशिक जिल्ह्यासह विभागातील विविध जिल्ह्यात पदवीधर मतदार नोंदणीचे काम सुरू आहे. या नोंदणीसाठी पाच नोव्हेंबरपर्यंत मुदत दिली आहे. मात्र एवढ्या कमी कालावधीत मतदार यादीचे काम पूर्ण करायचे असल्याने प्रशासनासमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. या दरम्यान आतापर्यंत शहरातून केवळ नऊ हजार सहाशे चौवेचाळीस पदवीधर मतदारांनी नोंदणी केली आहे. प्रशासनाला एक ते दीड लाखापर्यंत मतदार नोंदणीची अपेक्षा असताना एवढ्या कमी मतदार नोंदणीमुळे पाच नोव्हेंबरपर्यंत एक ते दीड लाख नोंदणी कशा प्रकारे करता येईल याकडे प्रशासन लक्ष केंद्रित करत आहे. पदवीधर मतदार नोंदणीत केवळ नऊ हजार सहाशे चौवेचाळीस मतदारांनी नोंदणी केली आहे, तरी सर्व पदवीधर मतदारांनी पाच नोव्हेंबरपर्यंत नोंदणी करावी असे आवाहन भूसंपादन विभागाच्या उपजिल्हाधिकारी दीपाली चौरे यांनी केले.
पदवीधर मतदारसंघाची जी नोंदणी आहे ती पाच नोव्हेंबरपर्यंत आपली चालणार आहे. पाच नोव्हेंबर ही शेवटची अंतिम तारीख असणार आहे. आजपर्यंत आपली नऊ हजार सहाशे चव्वेचाळीस एवढी मतदार नोंदणी झालेली आहे. आम्ही मतदारांना आवाहन करत आहोत की बावीस आणि तेवीस आम्ही स्पेशल कॅम्पेन ठेवतोय. मंडळ अधिकारी स्तरावर आम्ही आमचे काही आम्ही पेपरलाही दिलेलंच आहे आणि मंडळ अधिकारी स्तरावर पण आम्ही आमचे काही रिसिव्हिंग सेंटर ठेवत आहोत. तर आमची सगळ्या मतदारांना असं आम्ही आवाहन करतोय की त्यांनी येऊन तिथे फॉर्म नंबर अठरा दिले तरी चालणार आहेत आणि जास्तीत जास्त लोकांनी जे पदवीधर आहेत त्यांनी फॉर्म भरावेत अशा आम्ही अशा आम्ही मतदारांना आवाहन करतो.
मतदान करणे हा सर्वसामान्यांचा हक्क आहे, त्यामुळे शहरातील सर्व पदवीधर मतदारांनी या निवडणुकीसाठी नोंदणी केली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळात आपल्याला सुशिक्षित आमदार निवडता येईल अशी चर्चा नागरिक करत आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश हरिणामे, नाशिक.